पंधरा मार्चपासून गेले एकोणऐंशी दिवस झालं विठ्ठलाचं मंदिर हे बंद होतं. पुरातत्व अ, विभागाकडून मंदिराचं जतन आणि संवर्धनाच्या कामासाठी विठ्ठलाचं मंदिर बंद होतं. खरं तर आज अ, दोन जूनला विठ्ठलाचं मंदिर भाविकांसाठी दर्शनासाठी खुलं झाले. खरं तर अ, पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील आणि मुंडे अ, दाम्पत्य या भाविकाच्या उपस्थितीत अ, अ, विठ्ठलाची पूजा इथं पार पडली आणि त्यानंतर अ, जे काही भाविक आहेत ते भाविक अ, विठ्ठलाच्या पदस्पर्श दर्शनाला त्यांनी सुरुवात केलेली आहे. खरं तर आपण पाहू शकता की अ, विठ्ठलाचं हे गोजीरं स्वरूप, हे गोजीरं रूप आपण या ठिकाणी पाहू शकतो. अ, विठ्ठलाचा मुकुट, विख विठ्ठलाचे पोशाख या ठिकाणी आपण आज आपले डोळे भरून अ, त्या विठ्ठलाच्या मूर्तीकडे पाहू शकतो. खरं तर इथं बघितलं तर अ, वेगवेगळ्या फुलांची, अ, वेगवेगळ्या कलरच्या फुलांची आकर्षक सजावट या ठिकाणी केली आहे. जवळपास सातशे वर्षा अ, पूर्वीचं स्वरूप या मंदिराला प्राप्त अ, करून देण्यासाठी पुरातत्व विभागानं अ, या ठिकाणी अ, मंदिर बंद ठेवलेलं आणि त्यानंतर कामाची सुरुवात केली होती. आता आपण बघू शकतो की अ, हे जे प- खांब आहे त्या खांबाचे जवळपास सातशे वर्षापूर्वी असल्यासारखे हे जे अ, कोरीव काम आहे, नक्षीकाम आहे या ठिकाणी आपण इथं पाहू शकतो. अ, या ठिकाणी अ, खांबाला सुद्धा आकर्षक फुलांची सजावट केलेली आहे. खरं तर अ, भाविक अतिशय उत्सुक होता, आतुर होता विठ्ठलाचं रखुमाईचं दर्शन घेण्यासाठी. खरं तर आज त्या भाविकाची इच्छा पूर्ण झालेली आहे. त्या भाविकाला आज त्यांच्या विठ्ठलाचं दर्शन घेता आले. सह्याद्री न्यूजसाठी तेजस गंजाळे, विठ्ठल मंदिर, पंढरपूर.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. वीस एच पी ते एकशे वीस एच पी पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर पंचावन्नचे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.